मागच्या तासामध्ये आपण काय पाहिलं? असममिती गुणांक, विषमता गुणांक, कार्ल पियर्सनचा पण पाहिला आणि बावलेचा पण पाहिला. आता याच्या पुढचा जो भाग आहे तो म्हणजे moments, परिबल, ज्याला आघूर्ण असं देखील म्हणतात, परिबल किंवा आघूर्ण. तर परिबल म्हणजे काय? एक मध्याच्या जवळचा संबंध आपल्याला परिबल आणि किंवा आघूर्ण आणि याच्यामध्ये मध्याचा संबंध दिसून येत असतो. हा प्रामुख्याने भौतिकशास्त्रामध्ये वापरला जातो, तरी पण हा आता संख्याशास्त्रामध्ये पण मोठ्या प्रमाणात वापरला जात आहे. परिबल गुणांक म्हणजे काय? एक प्रकारचं मध्य. आघूर्ण गुणांक म्हणजे काय? याचा अर्थ काय? एक प्रकारे मध्य काढणे. आपण मीन काढतो की नाही तसं. तर परिबलाची संकल्पना जी आहे ती उच्च शक्तीपर्यंत आपण वाढवू शकतो. म्हणजे काय? पहिला परिबल, सेकंड परिबल, थर्ड, फोर्थ, फिफ्थ, सिक्स, 7, 8, 9, 10 असं आपण सातत्याने वाढवत जाऊ शकतो. तर पहिला परिबल जेव्हा आपण बघतो तेव्हा प्रथम परिबल त्याला काढताना काय सूत्र काय? न्यू वन. याला काय म्हणतात? न्यू. याला काय म्हणतात? न्यू. न्यू वन प्रथम परिबल बरोबर किंवा प्रथम आघूर्ण बरोबर समेशन डी ए भागिले एन बरोबर समेशन एफ डी ए भागिले एन. एक तर हे सूत्र येईल साध्या पदमालेमध्ये, खंडित पदमालेमध्ये हे येईल. ठीक आहे. द्वितीयाला सेम पद्धत आहे, nu 2 is equal to summation D A चा स्क्वेअर किंवा समेशन एफ डी ए चा स्क्वेअर भागिले एन. तृतीय परिबल माहित करायचं असेल, आघूर्ण माहित करायचं असेल तर न्यू 3 समेशन एफ डी ए चा घन भागिले एन. आणि चतुर्थ परिबल माहित करायचं असेल तर समेशन एफ डी ए चा चौथा घात भागिले एन. अशा पद्धतीने आपण साधारणतः तुम्हाला परीक्षेमध्ये प्रथम चार परिबल माहित करा, आघूर्ण माहित करा असं म्हणतील. प्रथम चार जेवढे विचारले तेवढे करायचे. कधी कधी प्रथम दोन पण म्हणतील, प्रथम पाच विचारणार नाही, पण प्रथम चार पर्यंत तुम्हाला आले पाहिजे. त्यामुळे सूत्र पण किती सोपं आहे बघा, जे आपण मीन मध्ये सूत्र वापरतो ते सूत्र आहे इथं दिसते. जेव्हा वितरण असममिती असतं तेव्हा nu 1, nu 3, nu 5 हे काय असतात? शून्य येतं. याचं उत्तर काय येतं? शून्य येतं. आणि प्रथम परिबल काढायचं असेल तर काय करायचं आहे? तर एफ गुणिले डी ए बरोबर एफ डी ए.
द्वितीय काढायचं असेल तर डबल डीए म्हणजे डीए डीए चा गुणाकार करायचा आणि नंतर एफ चा गुणाकार करायचा आलेला याचा, म्हणजे डीए गुणिले डीए गुणिले एफ म्हणजे डीए चा वर्ग गुणिले फ्रिक्वेन्सी म्हणजेच एफडीए चा वर्ग. परत तृतीय परिबलला काय करायचंय? डीए गुणिले डीए गुणिले डीए म्हणजे डीए हे तीन वेळा एकमेकांशी गुणाकार करायचे आणि आलेल्या फ्रिक्वेन्सीला परत गुणाकार करायचे सोबत, तर काय निघेल? समेशन एफडीए चा घन किंवा एफडीए चा घन निघेल. परत चतुर्थ परिबल काढताना काय करायचंय? डीए गुणिले डीए गुणिले डीए गुणिले डीए, डीए हे चार वेळा तुम्हाला गुणायचंय आणि त्याला परत एफ न गुणायचंय म्हणजे फ्रिक्वेन्सी न गुणायचंय, तर ते काय येईल? एफडीए चा चौथा घात. ओके, चला आता आपण काय करू की परिबल किंवा आघूर्णाचं गणित समजून घेऊ, कसं असतं आणि कसं काढायचं आहे. तर प्रश्न परीक्षेमध्ये असा येतो, खालील माहितीच्या आधारे आघूर्ण किंवा परिबल, ज्याला इंग्लिशमध्ये मुवमेंट म्हणतात, हे माहीत करा. एक्स मध्ये बघा, एक्स मध्ये दिलेलं आहे 2 3 4 5 6 हे अंक दिलेले आहेत. त्यानंतर एफ मध्ये 1 3 7 3 1. सगळ्यात पहिल्यांदा एक्स आणि एफ दिलेला असतो तर एफ मधली जी संख्या आहे त्याची बेरीज करायची, त्याला म्हणायचं एन बरोबर 15. एकूण बेरीज केली किती आला? 15. ठीक आहे, एफ ची टोटल बेरीज केली तर किती आली? 15. त्यानंतर काय करायचं? डीए काढायचा. डीए कसा काढतात? डीए काढण्यासाठी एक्स मधली एक संख्या गृहीत धरायची, तर सेंटरची संख्या आपण गृहीत धरली 4, ही संख्या गृहीत धरली. 2 मधून 4 गेले -2 राहिले, 3 मधून 4 गेले -1, 4 मधून 4 गेला 0, 5 मधून 4 गेले 1, 6 मधून 4 गेले 2. ओके, हा आला आपला डीए. डीए नंतर एफडीए काढायचा, जसं मीन मध्ये काढतो का नाही डीएक्स आपण, तसं इथं एफडीए काढायचा. एफडीए कसा काढतात? एफ गुणिले डीए म्हणजे 1 गुणिले -2 -2, 3 गुणिले -1 -3, 7 गुणिले 0 0, 3 गुणिले 1 3, 1 गुणिले 2 2. मायनस मायनस वाल्यांची बेरीज करा, प्लस प्लस वाल्यांची बेरीज करा. मायनस वाल्यांची बेरीज आली -5, प्लस वाल्यांची आली 5, 5 मधून 5 गेला 0, म्हणजे समेशन एफडीए काय झाला? 0 आला. त्यानंतर काय करायचं आहे? एफडीए चा वर्ग काढायचा आहे. एफडीए चा वर्ग कसा काढतात? तर डीए ला डीए चा वर्ग म्हणजे डीए गुणिले डीए गुणिले एफ, एफ म्हणजे फ्रिक्वेन्सी, 2 चा वर्ग 4, 4 गुणिले 1 1, वर्गामध्ये काय होतं की मायनस चिन्ह येत नाही, म्हणजे मायनस मायनस कटून जातात. ओके, त्यानंतर 1 चा वर्ग 1, 1 गुणिले 3 3, 0 चा वर्ग 0, 0 गुणिले 7 0, 1 चा वर्ग 1, 1 गुणिले 3 3, 2 चा वर्ग 2 4, 4 गुणिले 1 4. ओके, हा आला आपला FDA चा वर्ग. आता याची बेरीज करा, आपल्याला माहिती समेशन FDA चा वर्ग एकूण आले 14, म्हणून समेशन FDA चा वर्ग किती आला? 14. त्यानंतर FDA चा घन करा. FDA चा घन म्हणजे काय? DA चा घन म्हणजे 2 चा घन. इथे बघा 2 गुणिले 2 गुणिले 2, ठीक आहे, गुणिले फ्रिक्वेन्सी 1. मग पहिला याचं मायनस मायनस कटला, बे दोन्ही 4, परत हे मायनस 2 इथं, हे 1 इथं, 4 गुणिले मायनस 2 मायनस 8 आणि गुणिले 1 मायनस 8. ओके, म्हणून इथं मायनस 8. त्यानंतर 1 चा घन, 1 चा घन एकच येतो, मायनस 1 गुणिले 3 मायनस 3, शून्याचा घन 0 गुणिले 7 0. त्यानंतर परत 1 चा घन 1, 1 गुणिले 3 3, 2 चा घन, 2 चा घन किती आला लागलाय? 8, 8 गुणिले 1 8. ओके, इथे परत मायनस मायनस वाल्यांची बेरीज, प्लस प्लस वाल्यांची बेरीज केली, मायनस 11 आली मायनस वाल्यांची आणि प्लस ची 11 आली. मायनस 11 मधून प्लस 11 किंवा 11 मधून 11 गेले 0, म्हणून समेशन FDA चा घन किती आला? 0. त्यानंतर FDA चा चौथा घात काढायचा आहे, म्हणजे काय करायचं आहे? DA चा चौथा घात काढायचा आहे. DA चा चौथा घात म्हणजे काय? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 असं 4 वेळा. किती आलं ते? 16. 16 गुणिले 1 16, 16 गुणिले 16. परत 1 चा चौथा घात 1, 1 गुणिले 3 3, शून्याचा चौथा घात 0, 0 गुणिले 7 0. परत 1 चा चौथा घात 1, 1 गुणिले 3 3, 2 चा चौथा घात 16, 16 गुणिले 1 16. मग ह्या सगळ्यांची बेरीज केली आपण, ती आली 38. त्याला म्हणायचं समेशन FDA चा चौथा घात. आता हे सगळे आलेले जे अंक आहेत हे आपल्या सूत्रामध्ये मांडायचे. New 1 is equal to summation FDA divided n, म्हणजे समेशन FDA किती आहे आपला? 0 आलेला आहे. 0 भागिले n किती आहे? 15. 0 भागिले 15 0. न्यू 1 किती आला मग आपला? 0 आला. त्यानंतर न्यू 2 म्हणजे द्वितीय आघूर्ण किंवा द्वितीय परिबल. न्यू 2 कसा करायचा? त्याचं पण सूत्र तसंच आहे, समेशन FDA चा वर्ग भागिले n. Summation FDA चा वर्ग किती आहे? 14.
14, 15,
n किती आहे? 15. 14 भागिले 15 0.93. न्यू 2 0.93. न्यू 3 कसं आलंय बघा आता सूत्र काय? समेशन FDA चा घन भागिले n. Summation FDA चा वर्ग किती आहे? 0.
0,
n किती आहे? 15. मग 0 भागिले 15 0.
0,
न्यू 3 किती आला मग? 0. आणि त्यानंतर न्यू 4 म्हणजे चौथा आघूर्ण किंवा चौथा परिबल, समेशन FDA चा चौथा घात भागिले n म्हणजेच काय?
14,
समेशन.